ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जरा काम लवकर व्हायला हवे होते. यशोदा पुलाच्या पर्यायी मार्गावर पाणी आल्याने इचलकरंजी कर्नाटक वाहतूक बंद. पूर परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी यशोदा पुलाची उभारणी करण्याचे काम सुरू झाले आहे. अल्पावधीत हे काम पूर्णत्वास आले, पण या पुलासाठी पर्यायी फेब्रुवारी महिन्यात रस्ता तयार झाला. पण या पर्यायी मार्ग काढलेल्या रस्त्यावर पाणी आल्याने सीमा भागातून इचलकरंजीत व इचलकरंजीतून सीमा भागात जाणाऱ्या कामगारांचा रोजगार बुडाला आहे. या रस्त्यावरील वाहतूक बंद झाल्याने हे काम जरा लवकर झाले असते तर बरे झाले असते, असे काही कामगारांनी बोलून दाखविले. ऑगस्ट अखेर हा पूल वाहतुकीस खुला होणार आहे, पण तोपर्यंत मात्र पर्याय मार्गावरच पाणी आल्याने कामगारांचा रोजगार बुडाला आहे.